नमस्कार, Prakashparva News चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे आणि तुम्ही बघत आहात Prakashparva News चॅनल. आपण या ठिकाणी पालघर जिल्ह्यातील कलेक्टर ऑफिसच्या समोर आपल्याला पाहायला भेटत आहेत की या ठिकाणी आपण बघू शकतात की एकशे आठ रुग्णवाहिका मालक युनियन महाराष्ट्र राज्य संलग्न centre of Indian trade union यांच्या वतीने या ठिकाणी बेमुदत आंदोलन या ठिकाणी चालू आहे. आणि ह्या आंदोलनकांचं एकच रास्त मागणी आहे की जो त्यांना जे काही कामं करतात त्याचा जो मोबदला असेल, पी एफ असेल, ई एस I C असेल, अनेक काही मागण्या सुद्धा असू शकतात. तरी आपल्यासोबत त्यांच्या संपूर्ण कर्मचारी या ठिकाणी आपण बघू शकतात की मोठ्या संख्येने कर्मचारी या ठिकाणी उपस्थित आहे. तर आपण त्यांच्याशी संवाद साधूया की ॲक्च्युअल त्यांच्या मागण्या काय आहेत. नमस्कार सर, तुमचं Prakashparva News चॅनलमध्ये स्वागत आहे.
नमस्कार, धन्यवाद.
तुमचं नाव काय?
महेश काजळे.
ओके, महेश काजले. तुम्ही या ठिकाणी बेमुदत धरणे आंदोलन जो करत आहात, काय कारण आहे का तुम्ही या ठिकाणी बेमुदत आंदोलन करत आहे?
झालं असं, गेले बारा वर्ष आम्ही महाराष्ट्र राज्याला रुग्णवाहिका चालक म्हणून मोफतमध्ये सेवा पुरवत आहे, परंतु आम्ही सेवा पुरवत असताना आमच्यावर वारंवार अन्याय झाला आहे. आम्ही प्रशासनाला, आम्ही ठेकेदारांना वारंवार या अन्यायाची दखल घेण्यासाठी, आम्हाला त्याच्यातून काहीतरी मार्ग काढण्यासाठी आम्ही त्यांना वारंवार पत्रव्यवहार केला होता. त्यांच्याकडून एक मीटिंग मागितली होती, परंतु त्यांनी आम्हाला ती मीटिंगसुद्धा दिलेली नाही. आमच्या मागण्या त्याच्यावर काहीतरी तडजोड करणे याही गोष्टी त्यांनी केलेल्या नाही. त्यासाठी आम्ही आज या ठिकाणी बेमुदत आणि काम बंद आंदोलन केलेलं आहे.
मला एक सांगा की तुमचं जे काम आहे ते जनतेची सेवा करण्याचं काम आहे.
बरोबर.
मग ज्या वेळेस तुम्ही जेव्हा जनतेची सेवा करत असतात त्यावेळेस आपल्या परिवाराला बाजूला ठेवून कधी फोन आला की एका फोनला उपस्थित राहणाऱ्या या पूर्ण महाराष्ट्रामध्ये आम्हाला सुद्धा माहिती आहे की एकशे आठ वरती गोरगरिबांच्या सेवेसाठी संलग्न उपस्थित असणारा हा एकमेव मात्र गरिबांचा एक दावा आहे. परंतु या ठिकाणी मला हे सांगायचं आहे की ज्या वेळेस तुम्ही ज्या तुमच्या मागण्या आहेत त्या मागण्या तुम्ही तुमच्या कायदे जे काही संलग्न जे काही नागरिक असतील त्यांच्याकडे असेल किंवा तुमचे ऑफिसर, मग त्यावेळेस त्यांच्याकडून तुम्हाला कोणती पूर्तता झालेली आहे का?
आजपर्यंत अशा कुठल्याही प्रकारची पूर्तता झाली नाही. ती जर झाली असती तर आज आम्हाला रुग्णांना असं वाऱ्यावर सोडून या ठिकाणी आंदोलन करायची वेळ आलीच नसती, पहिली गोष्ट. आणि आमच्या काही माफक मागण्या आहेत, जसं समान काम समान वेतन. आम्ही चोवीस तास ड्युटी देत असतो, आमची बारा बारा तासाची शिफ्ट आहे. तसं कायद्यानुसार आठ तास ड्युटी हाच नियम आहे, परंतु आम्हाला बारा तास राबवून घेतलं जातं. आम्हाला ओव्हर टाईमचं काही जे मानधन आहे किंवा वेतन आहे तेही दिलं जात नाही. आमची एवढी अपेक्षा आहे की समान काम समान वेतन करावं, आमची बारा तासाची ड्युटी कमी करून ती आठ तासाची करावी.
ओके, त्याच्यासाठी तुम्ही काही कायदेशीर पत्रव्यवहार त्यांनासाठी केलेला आहेत का?
हो, त्यांना कायदेशीर पत्रव्यवहार असा पूर्वीपासून केलेला आहे. आमचं आझाद मैदानावर पण आंदोलन झालं होतं. त्यानंतर आम्ही आरोग्यमंत्री आणि प्रशासन आणि ठेकेदार यांची एक संलग्न अशी एक मीटिंग मागितली होती आमच्या मागण्या मांडण्यासाठी, परंतु परंतु त्यांनी अशी कोणतीही आम्हाला मीटिंग दिलेली नाही. ना इलाजास्तव आज आम्ही या ठिकाणी आंदोलन करतोय.
आता या ठिकाणी तुम्ही जिल्हाधिकारी मॅडमला जो काही पत्रव्यवहार केलेला आहे त्यावेळेस मॅडमचं म्हणणं काय होतं?
त्यांचं म्हणणं असं आहे की तुम्ही आंदोलन करताय पण रुग्णांचा विचार करा, कोणाला कोणावरही वाईट वेळ येऊ नये किंवा अति बाका प्रसंग आला, कारण एकशे आठ रुग्णवाहिका ही अत्यावश्यक सेवा आहे. कुठे ॲक्सिडेंट झालं, कुठं गर्भवती महिला आहे, तिला प्रसूतीसाठी न्यायचं असेल तर त्यांच्यावर कुठलाही बाका प्रक प्रसंग येऊ नये याची काळजी घ्या. परंतु आमचं म्हणणं, आम्ही त्यांना असं म्हणलं की गेली बारा वर्ष आम्ही हेच करतोय, पण ह्या वेळेस तुम्ही आम्हाला समजून घ्या आणि आमच्या मागण्या तुम्ही वरच्या अधिकाऱ्यांपर्यंत पोचवा आणि त्या लवकरात लवकर मान्य करा. आम्ही संप लगेच मागं घेतो.
ओके, म्हणजे या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटत आहे की एकशे आठ सुविधासाठी जे काम करणारे जे कर्मचारी या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांच्या एवढ्याच मागण्या आहेत की आम्ही जे तुम्हाला जे काही पाठपुरावा करण्यासाठी दिले आहे ते आमच्या लवकर लवकर पूर्ण करून आम्हाला कोणताही काम करणं बंद करणं हे आमचा हेतू नाही. परंतु जर आमचंही गोरगरीब आम्ही आमचेही परिवार आहेत, त्याही सुद्धा त्यांच्या जर मागण्या पूर्ण झाल्या तर त्यांचा या ठिकाणी कोणताही असा विचार नाही. कॅमेरामॅन सुनील शिलारसह सिद्धेश.